हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय तांदूळ आणि साबुदाण्याचे पापड. या अगोदर देखील खूप साऱ्या पापडांची, कुरड्यांच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, चॅनेलवर जाऊन बघू शकता. आणि आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करून कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर चला बघूया हे खुसखुशीत आणि एकदम परफेक्ट असणारे पापड कसे बनवायचे ते. इथं गॅसवर एक जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आता मी एकाच वाटीनं पाणी मोजून घेते, ज्या वाटीनं आपण पीठ मोजणार आहोत. तुम्ही वाटी किंवा भांडं वापरू शकता. तर मी इथं साधारण साडेपाच वाटी इतकं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळण्यासाठी, कडकडीत गरम होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आपलं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये एक छोटी चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीवरती आपण हे पीठ मोजून घेतोय. तर मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मल तांदळाचं पीठ आहे, ज्या पिठापासून आपण भाकरी वगैरे बनवतो तेच पीठ. आता याच पिठामध्ये तीन वाटी पाणी घेते. हे नॉर्मल पाणी आहे, गरम वगैरे नाही. आता हे घेतलेलं पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठाच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत, गुठळ्या निघेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी नेहमीच्या तांदळांच्या पापडांपेक्षा किंवा शाबूच्या पापडांपेक्षा थोडी वेगळी आहे, तर नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा इथं हे पीठ मी थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घातलं. यामध्ये सोडा किंवा पापड खार यापैकी काही वापरत नाही आपण, किंवा तेलाचा वापर देखील अजिबात शेवटपर्यंत करणार नाही. तर फक्त यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता हे पीठ आपलं तयार आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी अर्धा वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता. मी अर्धा वाटी घेतलेला होता, तुम्ही एक वाटी देखील घेऊ शकता किंवा कमी देखील करू शकता. आणि मी इथं झटपट साबुदाणा वापरलेला आहे, तुम्ही जाडसर साबुदाणा असतो नेहमीचा तो देखील वापरू शकता. तर आता आपण जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं ते पाणी गरम झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घेतला. त्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं होतं ते पीठ देखील यामध्ये घालायचं आणि दुसऱ्या बाजूनी ते ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. त्यासाठी एका हाताने पीठ घालायचं, दुसऱ्या हाताने ढवळत राहायचं आणि या प्रकारे हे आता सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. जसजसं या पाण्याला आता उकळी फुटेल, जसजसं हे पाणी जास्त गरम होईल तसतसं हे पीठ घट्ट व्हायला लागतं आणि त्यामुळं या पिठामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर त्यासाठी एकसारखं त्याला ढवळत राहावं लागेल.
आता बघा इथं जसजसं पाण्याला उकळी येते किंवा जसजसं पीठ शिजायला लागतं तसं हे मिश्रण घट्ट होत येतं. एकदा का हे मिश्रण घट्ट व्हायला लागलं म्हणजे शिजायला लागलं की नंतर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकत नाहीत. तर थोडंसं या प्रकारे शिजायला लागलं की आपण एक दोन मिनटानंतर हे पीठ ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार देखील नाही आणि व्यवस्थित ते शिजलं देखील जाईल. आता या पिठाला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पूर्ण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत मध्ये मध्ये या प्रकारे ढवळत राहायचं आणि हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं. पीठ शिजलं की नाही ते कसं ओळखायचं ते देखील दाखवते. पीठ जर व्यवस्थित नाही शिजलं तर पापडांना चिरा पडू शकतात, पापड फाटू शकतात. तर त्यासाठी पीठ व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे, तरच आपले पापड तीन ते चार पटीनं फुलतात आणि टेस्टी लागतात. तर आता पूर्ण हे पीठ शिजवायला मला पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ लागलेला आहे आणि हे पीठ आता व्यवस्थित शिजलेलं आहे. ते कसं ओळखायचं तर पिठाच्या वरती एका बाजूनी बघू शकता साय आलेली आहे आणि चमचा देखील दोन्ही बाजूनी छान असा पिठाने कोट झालेला आहे. याचा अर्थ हे पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आता हे पीठ शिजल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा काळे तीळ घातलेले आहेत किंवा तुम्ही ऑनियन सीड्स जे मिळतात ते देखील घालू शकता किंवा पांढरे तीळ, जिरे तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता, चिली फ्लेक्स वगैरे नक्कीच घालू शकता. तर मी फक्त इथं काळे तीळ घातलेले आहेत आणि आता हे पीठ व्यवस्थित परफेक्ट असं शिजलेलं आहे. हे पापड बनवण्यासाठी मी झटपट साबुदाणा वापरलेला आहे. तुम्ही नॉर्मल जो साबुदाणा असतो तो देखील वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला अर्धा ते एक वाटी पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल आणि समजा तरीही जर पाणी कमी पडलं किंवा जर तुम्हाला अंदाज नाही समजला तर तुम्ही गॅसवर दुसऱ्या बाजूला पाणी उकळून घेऊ शकता आणि ते पाणी अगदी शेवटी देखील यामध्ये ॲड करून पुन्हा एक उकळी काढायची आणि ते पीठ परफेक्ट होतं पापड बनवण्यासाठी. तर आता तुम्हाला आणखी एक पद्धत दाखवते, पीठ शिजलं की नाही ते कसं ओळखायचं. तर बघा इथं हा चमचा आता पूर्ण दोन्ही बाजूनी कोट झालेला आहे. या चमच्यावरती आपल्याला या प्रकारे एक रेष ओढायची आणि हे पीठ अजिबात पसरलं गेलं नाही, याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे पीठ थोडंसं थंड करून घेते आणि त्यानंतर आपण पापड बनवायचे. तर मी इथं पापड बनवण्यासाठी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे, त्याच्यावरती हे पापड घालते. पळी पापड शक्यतो प्लास्टिकवरतीच घालावेत म्हणजे आपल्याला ते काढायला बरे पडतात. आणि आता या कागदावर ज्या आकारात पाहिजे त्या आकारात हे पापड बनवून घेते. पापड कमी झाले तर चालतील, पण शक्यतो थोडेसे जाडसर असे पापड बनवून घ्या, म्हणजे पापड एक ते दोन वर्षापर्यंत टिकतात, त्याचे तुकडे पडणार नाहीत. आता हे सगळे पापड मी बनवून घेतले, सुकल्यानंतर दाखवते.
हे आपले आहेत सुकलेले तांदळाचे आणि साबुदाण्याचे पळी पापड. या पापडांमध्ये आपण काळे तीळ जे वापरलेले आहे ते बघू शकता किती छान दिसतात दिसायला, खायला देखील खूप टेस्टी लागतात हे पापड. तर चला आता तळून दाखवते. कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये पापड घालून नेहमीप्रमाणे थोडासा प्रेस करायचा आणि चांगला फुलला की तो काढून घ्यायचा. आणि आता हे पांढरे शुभ्र हलके फुलके आपले पळी पापड तयार आहेत. खूप टेस्टी लागतात खायला, बनवायला तर सोपे आहेतच. तर ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कसे वाटले पापड ते कमेंट करून सांगा. अगदी ओठाने खाता येतील इतके खुसखुशीत आहेत. Thank you.